मंत्री अनिल पाटील आणि आमदार Amol Mitkari यांना रेल्वे ट्रॅकवरून विधानभवनात जाण्यासाठी पायी प्रवास करावा लागलाय. मुसळधार पावसामुळे रेल्वे ट्रॅकवर पाणी साचल्याने ही परिस्थिती उद्भवली आहे.
दादर आणि कुर्ला स्टेशनच्या मधात अ, राज्याचे मदत व पुनर्वसन तसंच आपत्ती व्यवस्थापनाचे मंत्री श्री अनिल पाटील साहेब, अ, मी आणखी या ट्रेनमध्ये आठ ते दहा आमदार अडकून आहेत आणि एक वेगळा अनुभव आम्ही आज घेतो आहोत. अ, पावसामुळं सर्व जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि आज विधिमंडळाच्या अधिवेशनाचा साधारण अंतिम आठवडा पावसाळी अधिवेशनाचा, या अधिवेशनात जाण्यासाठी सुद्धा प्रचंड हाल या ठिकाणी झालेले आहेत. लवकरच वाहतूक सेवा सुरळीत होईल अशी अपेक्षा करतो. मात्र सर्वसामान्य लोकांना याचा जो फटका बसला आहे तो सुद्धा मला असं वाटते दुर्लक्षित करून चालणार नाही.
पावसामुळे रेल्वे सेवा विस्कळीत होताच प्रवाशांकडून पर्यायी सेवेचा शोध सुरू झालाय. कल्याण बस डेपोत प्रवाशांची मोठी गर्दी पाहायला मिळाली आहे. लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी जाणारा प्रवाशांचा खोळंबा आज असताना बस डेपोत सुद्धा पुरेशा बसेस उपलब्ध नसल्यानं प्रवाशांचे हाल झालेत. कल्याण, ठाणेसह मुंबईत झालेल्या मुसळधार पावसामुळे पहाटेपासूनच रेल्वे सेवा विस्कळीत झाली आहे. अनेक लोकल रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्याने प्रवाशांचे हाल होत आहेत. प्रवास करणे गरजेचे असलेल्या प्रवाशांकडून रेल्वेला पर्याय सेवेचा शोध सुरू झाला आहे. बाहेरगावी जाण्यासाठी प्रवाशांनी रेल्वेनंतर बसचा पर्याय निवडण्याचा प्रयत्न केला, मात्र इथेही त्यांच्या पदरी काहीशी निराशाच पडत असलेलं दिसत आहे.
माझं नाव बापू थोरात.
तुम्ही कुठनं आलेले आहात आणि आज कुठं जायचं आणि किती वाजता?
मी नाशिकवरून आलो, आता पनवेल जायचं आहे. एक तासापासून इथं आहे, पण अद्याप बस नाही.
काय सांगाल रेल्वेचं पण काय
रेल्वे कोलमडले असल्या कारणाने बसने प्रवास करायची इच्छा आहे, पण बससुद्धा नाही. एक तास होऊन गेला तरी बस नाही इथं. बसची कंडिशन बी व्यवस्थित नाही आहे. लांब पल्ल्याच्या गाड्या एकदम खराब आहे, त्याच्यात सुधारणा व्हावी अशी आमच्या प्रवाशांची इच्छा आहे.
तुझं
प्रसाद वराळ.
कसं कुठनं कुठं प्रवास करतोय, कधीपासून उभा आहे, काय नेमकं इकडे प्रवास?
वराळ. इथून कल्याणवरनं इंदाला कॉलेजला प्रवास करतो आणि सध्या इथे बस स्टॉप बंद, म्हणजे पाणी बिणी साचल्यामुळे खूप अडचण होती आणि बस पण वेळेवरती नसते. त्याच्यामुळं कारण की रस्त्याचं पण काम चालू आहे, त्यामुळं खूप त्रास होतो कॉलेजला यायला जायला.
भांडूप रेल्वे स्टेशन दरम्यान रेल्वे ट्रॅकवर पाणी साचल्यानं मध्य रेल्वे पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते ठाणे दरम्यान अप अँड डाऊन मार्गावरील सर्वच ट्रेन पूर्णपणे ठप्प झालेत. ठाण्याच्या पुढे रेल्वे लोकल व एक्सप्रेस गाड्या जात नसल्यानं कल्याण रेल्वे स्थानकावर रेल्वे प्रवाशांची व चाकरमान्यांची मोठी गर्दी पाहायला मिळते.
वाणी.
कुठून आले, कधी आलेत आणि आता कुठं चालले?
कालही असाच उशीर झाला. काल आम्ही सकाळी सहा साडेसहाला तिथून बसलो नाशिकहून, तर इथं यायला साडेआठ वाजले होते.
आज काय परिस्थिती आहे?
आणि आज आता सहा वाजेपासून इथं आहे, अजून गाडींचा कुठलाच पत्ता नाही
किती वेळ झालं स्टेशनवरती बसलेले आहेत कुठं जायचं तुम्हाला?
आहे. दीड तासापासून. नाशिक.
कुठून आलेत, कुठं जाणार आहेत, काय त्यांचं?
मीनाक्षी यशवंत चौधरी. आम्ही डोंबिवलीवरनं आलो. आमची अकराची गाडी होती. तीनला येणार, चारला येणार म्हणून आम्ही तीन वाजेपासून इथे बसलेलो आहे. ते अजूनही गाडी आली नाही. आता आठ आठची दाखवते, तरी पण सुटली नाही आहे अजून. व्हीटीवरनं सुटली नाही. आजचा टाईम आहे.
हम कलकत्ता जा रहा है,
हाँ, कहाँ से आए थे, कहाँ जा रहे हो, कितनी देर से स्टेशन पर?
डोंबिवली से आ रहा हूँ। यहीं पे पाँच छः बानवे फिफ्टी टू में ट्रेन था, लेकिन अभी तक आया नहीं। तो हमको कलकत्ता जाना है गीतांजलि पकड़ के।
जा रहे हो, कब आए हो और क्या है यहाँ पर, कितनी देर से खड़े हो?
तीन घंटे से खड़े हैं इधर. सोलापुर से आए, लखनऊ जाना है.
क्या बताया जा रहा है?
अभी देर से बता रहे गाड़ी.
क्या नाम है आपका?
सचिन.
मुंबईत रात्रभर मुसळधार पाऊस पडल्यानं मुंबईत तुडुंब पाणी भरलेलं आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी ह्या सखोल भागात पाणी साचल्याचं पाहायला मिळालंय. लोकांच्या घरात आणि दुकानात देखील पाणी शिरल्याचं सांगण्यात येतं.
कोई टेंशन नहीं है.
हट हट.
कहीं नहीं ज्यादा पानी लेके जाओ, कहीं नहीं ज्यादा पानी लेके जाओ. हाँ हट। पकड़ो एक मिनट, बैग में डालेगा होगा. हाँ हाँ, काम वाम पे जाना था अभी.
मध्य रेल्वे लोकल ट्रेन उशिरा धावत असल्यानं दादर स्टेशनवर प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. मुसळधार पावसामुळे ट्रॅकवर पाणी साचल्यानं रेल्वे लोकलला दिरंगाई होत असून बऱ्याच लोकल ट्रेन ज्या आहेत त्या रद्द झाल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
ही गाडी आज रद्द करण्यात आली आहे. One one zero zero seven down Mumbai Pune Deccan Express यह गाड़ी आज रद्द कर दी गई है. One one zero zero seven down express is cancelled today. One one zero zero seven down Mumbai Pune Deccan Express ही गाडी आज रद्द करण्यात आली आहे. वन वन झिरो झिरो या स्थानकांवर थांबेल. पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक दस पर एक लोकल सात बजकर दो Minute Karjat Jaligaon K local.
बुलढाण्यात पावसाची संततधार सुरूच असून नदी नाले तुडुंब भरून वाहत असल्यानं विद्युत पुरवठा खंडित करण्यात आलाय. काल रात्रीपासून बुलढाणा जिल्ह्यासह राज्यभरात पावसाची बॅटिंग सुरू आहे. खामगाव तालुका पाण्याखाली गेल्यानं शेतजमिनीसह इतरही नुकसान झाले आहे. रात्रीपासूनच झालेल्या दमदार पावसाने तालुक्यातील अनेक गावांमध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस झाल्यानं अनेकांच्या जमिनी वाहून गेल्याची माहिती मिळत आहे. काल रात्रीपासूनच जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी पावसाने दमदार हजेरी लावली आहे. बऱ्याच ठिकाणी नदी नाल्यांना पूर आल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये खामगाव तालुक्यातील आवार, नागपूर या गावांमध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस झाल्यानं तेथील ओढ्या नाल्यांना पूर येऊन ओढ्या नाल्याच्या काठाची शेकडो एकर जमीन शेती ही खरडून गेली आहे. नागपूर या गावात ओढ्याचे पाणी गावात शिरल्याने अनेकांची तारांबळ उडाली आहे. विजेचे डीपी ह्यालाही रिपीट विजेची डीपी ह्याही पाण्याखाली गेल्यानं वीज पुरवठा खंडित झाला आहे. या पावसामुळे कुठे नुकसान झाले आहे तर कुठे पिकांना संजीवनी मिळाली आहे. पावसाने अजूनही विश्रांती घेतलेली नाही.
पाणी कधीच नाही आलं मंदिरात का?
हो. हे सारे हातखान खुटखान येऊन राहिलं म्हणून गेलो गेटला लावून मी नव्हे.
व्हिडिओ टाकून दिला की सगळ्याला माहीत पडते.
फोन लावा, मी बोलतो तुमच्या मामासोबत.
हो.
<coughs>
पाहून आलो मागण्या पाहून. नाही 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 गाडी नाही टाकत. हा हा हो. हो. नाही नाही, वले वले नाही होत. छत्री.